महिला व मुलींवर अत्याचाराच्या घटना आपण दिवसेंदिवस वाढताना पाहायला मिळतात आणि त्यामुळेच पुण्यात जे आहेत ते पोलिसांकडून विविध उपक्रम राबवले जात आहेत. लहान मुलींना तसंच मोठ्या मुलींना गुड टच आणि बॅड टचची माहिती खरं तर दिली जाते आणि अशीच माहिती देत असताना पुण्यातील लष्कर पोलीस स्टेशनच्या हद्दीत असणाऱ्या एका कॉलेजमध्ये अशा प्रकारचं ज्यावेळी सेशन सुरू होतं गुड टच आणि बॅड टचचं, तर या सेशनमध्ये एका मुलीने येऊन आपला जे अधिकारी होते त्यांना माहिती दिली आहे की माझ्यासोबत पण असा प्रकार घडला आहे आणि त्यानंतर पोलिसांनी तिची तक्रार जी आहे ती दाखल करून घेतली आहे. एकूणच यामध्ये या मुलीबरोबर जवळपास 4 मुलांनी अत्याचार केल्याची घटना जी आहे ती समोर आलेली आहे आणि यामध्ये 2 मुलं जी आहेत ती मायनर आहेत तर 2 जण जे आहेत ते मेजर आहेत. हे चौघेही जण जे आहेत ते वेगवेगळ्या माध्यमातून त्यांची ओळख झालेली आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून यांची ओळख झाली आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी हे चौघं जण जे आहेत ते या मुलीसोबत होते. त्यामुळे एकत्रितरित्या नाही मात्र वेगवेगळ्या ठिकाणी या मुलांनी जे आहेत ते या मुलीवर अत्याचार केलेले आहेत. एकूणच याबाबत आता या चारही जणांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे, त्यांची चौकशी सध्या सुरू आहे. काय याबाबतची अधिकची माहिती आहे जाणून घेऊयात पोलीस उपायुक्त स्मार्तना पाटील यांच्याकडून.
ॲक्च्युली याच्यामध्ये असं आहे की एका कॉलेजमध्ये आमचे एक ऑफिसर पण लेक्चरसाठी गेलेल्या होत्या आणि त्यांचं गुड टच बॅड टचबद्दलचं एक लेक्चर झालेलं होतं. तर तिथे एक मुलगी होती की जी थोडी डिप्रेशनमध्ये होती, तिचे काही प्रॉब्लेम्स वगैरे होते. तर ती काउन्सिलरकडे, त्यांच्या कॉलेजचे ज्या काउन्सिलर आहेत त्यांच्याकडे गेलेली होती बोलायला आणि तिनं त्या गोष्टी सांगता सांगता तिनं असं सांगितलं की माझ्या एका मैत्रिणीशी च्या बाबतीतही काही वाईट गोष्टी होत आहेत. आणि त्यावेळेला जेव्हा तिला डिटेल विचारलं तेव्हा तिनं सांगितलं की माझ्या मैत्रिणीचे इन्स्टावरती काही फ्रेंड्स आहेत आणि त्यांच्याबरोबर तिच्या काही गोष्टी अशा आहेत की ज्यामुळे तिलाही त्रास होत असावा म्हणे मॅडम. म्हणून हे सगळं प्रकरण काउन्सिलर मॅडमनी त्यांच्या ट्रस्टींकडे वगैरे नेलं आणि तिथं हे रिव्हील झालं की त्या जी दुसरी मुलगी होती तिचे काही मुलांशी फिजिकल रिलेशन आलेले आहेत, परंतु ती मुलगी मायनर होती. त्यामुळे त्यांनी इमिजिएट हे प्रकरण आमच्याकडे पोलिसांकडे आणलं. 24 तारखेला रात्री हे प्रकरण आमच्याकडे आलं. त्याच्यानंतर आम्ही इमिजिएट मुलगी मायनर असल्यामुळे ह्याच्यामध्ये पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे आणि ह्याच्यामध्ये इन्स्टावरून ह्यांची ओळख होती एकमेकांशी आणि त्याच्यामधून ह्या 4 मुलांशी तिचे रिलेशन आल्याचं निदर्शनास येत आहे. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये काही व्हिडिओ वगैरे पण तयार केले गेलेले आहेत आणि त्याच्यानुसार आम्ही IT ॲक्टचे सेक्शन पण लावलेले आहेत आणि मुलगी मायनर असल्यामुळं ह्याच्यामध्ये पोस्कोचा गुन्हा दाखल केलेला आहे. तिची रीतसर कंप्लेंट घेऊन त्याचं इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. याच्यामधले चारही आरोपी अरेस्ट केले गेलेले आहेत. 2 आरोपी मेजर आहेत आणि 2 आरोपी मायनर आहेत.
मॅडम, ही मुलगी जी आहे ज्यांनी ह्या जे खरं तर जे आरोपी आहेत ते या मुलीला कसे ओळखतात आणि ही सगळी घटना नेमकी कुठे घडली होती?
ॲक्च्युली ही एप्रिलपासून सप्टेंबरपर्यंतची घटना आहे आणि याच्यामध्ये यांचे रिलेशन काही वेळेला कॉलेजच्या मागच्या प्रिमायसेसमध्ये मेल वॉशरूम वगैरे आहे असे काही ठिकाणं आहेत. एक दोन ठिकाणी, एक तिच्या घरचंही ठिकाण आहे ज्या ठिकाणी ती राहते तिथंही यांचे रिलेशन आलेले आहेत.
मात्र या अल्पवयीन आरोपींनी ड्रग्जचं सेवन जे आहे ते केलेलं होतं, अशा पद्धतीची माहिती आहे की
नाही, ॲक्च्युली तसं ड्रग्सच्या सेवनाचा ह्याच्यामध्ये कुठेही संबंध आलेला नाही आहे किंवा एकत्रितपणे हा प्रकार झाल्याचा दिसून आलेला नाही आहे. प्रत्येक मुलाबरोबर हे संबंध वेगळ्या वेगळ्या वेळेला आलेले आहेत.
चारही जणांना अटक केली.
चारी आरोपींना अटक केलेली आहे. That days आम्ही त्यांना सगळ्यांना अटक केलेली आहेत आणि सगळे वेगळ्या वेगळ्या कॉलेजचे आहेत. एकच मुलगा त्या कॉलेजचा आहे, बाकी कोणी MIT other कॉलेजेसमधले आहेत बाकीचे मुलं.
म्हणजे सामूहिक अत्याचार याला म्हणता येणार नाही.
नाही, सामूहिक अत्याचार नाही आहे तसा हा, कारण चार मुलांच्या बरोबर वेगळ्या वेगळ्या वेळेला हे रिलेशन्स आलेले आहेत.
पण हे चारही इंटरकनेक्टेड आहेत का?
नाही, इंटरकनेक्टेड नाही आहेत. ह्या चारींचा एकमेकांशी तेवढा ओळख नाही आहे आत्तापर्यंतच्या तपासावरून असं दिसत आहे. हे वेगळे वेगळे आहेत, त्यांचे फक्त त्या मुलीशी कनेक्शन आहेत हे दिसून येत आहे.
आणि चार जण एकमेकांशी त्यांना काही परिचय नाही आहे चार जणांचा.
पण मग
चार जणांचा एकमेकांशी कुठेही संबंध नाही आहे ह्याच्यात, अजून तर रिव्हील नाही झालेला त्यांचं कनेक्शन एक.
जी पीडित तरुणी आहे ती या 3-4 मुलांना कशी ओळखत होती?
इन्स्टावरून यांची फ्रेंडशिप झालेली होती, इन्स्टाची फ्रेंडशिप आहे यांची.